नमस्कार, Lokastha न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. उद्धव उर्फ पप्पू पावडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. नांदेड शहराच्या नजीक असणाऱ्या पावडेवाडी भागातील उभरतं युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते उद्धव उर्फ पप्पू पावडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहराच्या जवळ असणाऱ्या नेरली पृष्ठधाम येथे अन्नदान वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. वृद्धांसोबत, अपंगासोबत वाढदिवस साजरा करावा आणि सामाजिक दायित्व जोपासावा, अशा भावना यावेळी बोलताना उद्धव उर्फ पप्पू पावडे यांनी व्यक्त केल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी सांगितलं की पप्पू पावडे हे जिल्हा परिषद सदस्य झाले पाहिजे, कारण आता सुद्धा पप्पू पावडे यांचे 4-5 सदस्य पावडेवाडी ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत असो की जिल्हा परिषद असो, या सगळ्याच क्षेत्रामध्ये पप्पू पावडे यांच्या नेतृत्वाची छाप पडली पाहिजे आणि विकासाची गंगा वाहिली पाहिजे, अशी यावेळेस सर्वांनी भावना व्यक्त केली. पाहूया त्यांच्या वाढदिवसाचा स्पेशल वृत्तांत.
मी प्रभू नारायण उरडवाड, पप्पू भाऊ उर्फ उद्धव नारायण पावडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर शुभेच्छा देताना गेल्या 15 ते 20 वर्षापासून भाऊ सामाजिक कार्य करत आहेत. भाऊंनी बरेचसे सामाजिक कार्य केलेले आहे. कुष्ठधाम येथे आज अन्नदान वाटप करण्यात आले आणि आता रात्री रेल्वे स्टेशनला पण ते अन्नदान वाटप करणार आहेत. आणि भाऊला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि भावी पिढीचा आता आणि पुढच्या वेळेस जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे. समजा भाऊसोबत भरपूर काही सामाजिक कार्य केल्यामुळे भरपूर काही जनता आहे, तरी भाऊला खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्या पावडेवाडीचे शिवसेना नेते पप्पू पावडे, उद्धव नारायण पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. भाऊंचं मोठं सामाजिक कार्य आहे. आमच्या वाडी भागामध्ये जेवढे जे काही उपक्रम होतात, त्या प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. शालेय साहित्य वाटप असो, लोकांना जे शिधापत्रिका, अशी आपलं शिधा वाटप असो, दीपावलीच्या वेळेस लोकांना जे त्यांनी आर्थिक मदत करतात, जे काही गरजेचे गरजू काही लोक असतात त्यांना स्वतः मदत करतात आणि त्यांचं सामाजिक कार्य तर आहे, त्यासोबतच त्यांनी राजकीय कार्यात पण सक्रिय आहे. यापुढील काळामध्ये त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगलं पद मिळून आम्हाला त्याचा या वाडी भागासाठी फायदा होईल, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रेक्षकांनो नमस्कार. आपण विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील प्रतिभावंतांशी संवाद साधत असतो. आज आपल्यासोबत नांदेड शहरातील, नांदेड शहरापासून जवळच असलेल्या पावडेवाडी भागातील एक मागील अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे कृतीशील कार्यक्षम सामाजिक कार्यकर्ते तथा राजकीय नेतृत्व, शिवसेना पक्षाचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन शिवसेना पक्षात प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितपणे समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जे काम करत असतात असे उद्धवभाऊ पावडे हे आपल्यासोबत आहेत. पावडे सर नमस्कार.
नमस्कार.
पावडेवाडी जो भाग आहे, हा परिसर आहे, हा शहराच्या अगदी जवळचा भाग आहे. ग्रामीण भाग असला तरी स्वतंत्र एखादी नगरपालिका असावी असा हा डेव्हलप भाग आहे. तर या भागातील समस्या किंवा आपल्या दृष्टिकोनातील पावडेवाडीचा विकास याबाबत काय धोरण आहे?
आमचा जे विकास आहे त्या मानाने चांगला आहे आणि इथून बी प्रक्रिया चालू आहे आणि शिंदेसाहेबाच्या याच्या नेतृत्वाखाली आता इथून भरपूर कामं होणार आहेत आणि बालाजी कल्याणकर साहेबांनी बी निधी द्यायचं ठरलेलं आहे, अजून काही दिलेले आहेत आणि चालू आहे समजा कामं.
सर, आपण विकास कामं चालू आहेत म्हटलात, त्याचबरोबर आपल्याला इथल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या असतात, नागरिक समस्या असतात, आपण इथले स्थानिक रहिवासी आहात, आपल्या दृष्टिकोनातून अशा काही अडचणी आहेत का किंवा जे प्रश्न आहेत असे प्रश्न अजून सोडवले गेले नाहीत, असे कुठले प्रश्न जाणवतात?
सध्या तर पाण्याची बी झालेली आहेत, रस्त्याचे झालेले आहेत, काही रस्त्याचे राहिलेले आहेत, काही आणि काय असं होतच असते, काही सगळंच कामं होत नाहीत आणि असं एकही ना असं एकही एरिया नाही किंवा एकही बी आपला जिल्हा नाही की पूर्ण कामं तिथले कंप्लीट झालेत, कारण कामं चालूच राहणार आहेत, ही रुटीन चालू राहणार आहे, हे होणार आहेत, ते चालू राहणार आहेत. आणि सध्या तर असं काही हे नाहीत, रोडचे कामं चालू आहेत, अजून नळाची योजनेचे काही आलेले आहेत आणि काही नळाचे फ्री योजना बी आलेले आहेत, ते आता चालू आहेत समजा कामं.
सर, आपण या भागात काम करत असता लोकांच्या सुखदुःखात धावून जाता. आपली या पावडेवाडी भागात सुखदुःखात धावून येणारा मोठा भाऊ, एक आपला करता धरता राजकीय नेता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळख आहे. आपल्याला अनेक जण नागरिक या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून बघतात किंवा आपण झडपीमध्ये निवडून यावं अशा आपल्या हितचिंतकांची किंवा पावडेवाडी गावातील ग्रामस्थांची अनेक वर्षांपासूनची भावना आणि इच्छा आहे. तर याबाबत आपलं धोरण काय किंवा सध्याचे जे विद्यमान काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य आहेत तर आपलं आव्हान कोण असेल?
तर जे पक्षाचं जे काम आहे ते पक्ष करणार, ज्यांना पक्षाला जे पक्षाला पक्ष देणार आणि आम्ही निष्ठेनं त्याचं काम करणार आम्ही.
अच्छा, आपलं आव्हान करून
माझी बी अशी इच्छा नाही की मला पाहिजेत आणि मी हे जे करत आहे तर मी माझ्या इलेक्शनसाठी नाही ना माझ्या याच्यासाठी नाही, सार्वजनिक करत आहे मी. आणि जो गरीब गोरगरिबाचे जे आहेत समस्या, मी स्वतः माझ्या खर्चानं मी त्याचे हे करतो, मी भागितो आणि मी कुणाला पैसे मागत नाही आणि कुणाला मी दबाव टाकत नाही.
सर, आपण या भागात काम करत असतात आणि अत्यंत चांगल्या शब्दात सांगितलं की माझी इच्छा नाही पण पक्षाने आदेश दिल्यास मी निवडणूक लढवेल. तर सर, आपण सामाजिक कार्य करत असताना वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व हितचिंतकांना किंवा आपल्या चाहत्यांना शेवटी काय संदेश द्याल, काय सांगाल वाढदिवसानिमित्त?
या वर्षी तर मी असं ठरवलं होतं की हे मला हार आणायचा नाही आणि मला दस्ती आणायची नाही, पेढे आणायचे नाहीत किंवा केक आणायचं नाही, असं ठरलं होतं. पण आता ते माझे मित्रानं आणलेत, यावर्षी मी घेतलं त्यांचं, पुढल्या वर्षी मी घेणार नाही. जिथं अवध आश्रम आहे, जिथं ज्याला गरजू आहेत त्याला मी यायला जे मित्र येणार आहेत माझ्याकडं त्याला मी स्वतः सांगणार आहे की बाबा आपले स्कॅनर काढून, स्कॅनर काढून त्या स्कॅनरवर तुम्हाला काय 10 रुपये टाकायचे ते 10 रुपये टाका. तुम्ही हाराला जे पैसे घालायला 200-150 रुपये ते घालायचे नाहीत, असं मी ठरवलेलं आहे आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं.
सर, आपण सांगितलं की वाढदिवसानंतर हारतुरे करत बसण्याच्या सामाजिक बांधिलकीतून सामाजिक दायित्व जोपासून वाढदिवस साजरा करावा हा आपला संदेश समाजाला एक नवी प्रेरणा आणि दिशा देणारा आहे. आपल्या वाढदिवसाचरणी आपल्याला उदंड आयुष्याच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा देऊन आपले धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रथमतः आमचे स्नेही मित्र, आमचे सहकारी मित्र आदरणीय उद्धवराव पावडे साहेब यांना मी प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या, त्यांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आताच त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं की सामाजिक उपक्रम आणि आपले हार तुरे न बाळगता आपण एक ज्यांना आवश्यकता आहे, म्हणजे वृद्धाश्रम असेल, जसं जे काय आश्रम असेल त्या आश्रमामध्ये जाऊन आपण वाढदिवसाच्या निमित्त त्या ठिकाणी आपण काही केलं पाहिजे असं त्यांनी मनोगत व्यक्त केले. खरोखर आहे, उद्धवरावांचं काम, उद्धवराव पावडेंचं काम एवढं सुंदर आहे. जवळपास आम्ही दिवसातून 2-3 वेळेस आमची भेट होतेच आणि त्या भेटीमध्ये सतत ते कार्यकर्त्यांच्या सनियात राहतात. आज वाडी ग्रामपंचायत एवढी मोठी आहे आणि अशा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा त्यांनी हक्काचे काही ग्रामपंचायत सदस्य स्वबळावर निवडून आणलेले आणि उभरतं नेतृत्व आहे, सर्व कार्यकर्त्याला घेऊन चालणार आहे. मला प्रेरणा अशी आहे की त्यांच्याबद्दल ते पुन्हाही काही अडचणीत कार्यकर्ता असेल, दुःखात असेल, बिमार असेल, असं त्या ठिकाणी जाऊन त्याला मदत करणे. वेळोवेळी कार्यकर्त्याचे वाढदिवस असतील, कार्यकर्त्याच्या अडचणी असतील, तो खर्चाने जाऊन त्या ठिकाणी त्यांना काय सहकार्य करता येईल ते करण्याचं काम करतात. सतत ते कार्यकर्त्यांच्या सहभागामध्ये असतात. असं उभरतं नेतृत्व आहे. आणि त्यांचे छंद पाहिलं तर त्यांना आपली दक्षिणची यात्रा समजतो आपण, माळेगाव यात्रा.
काशी समजतो. त्या माळेगाव यात्रेमध्ये त्यांचा तंबू असतो आणि त्या ठिकाणी ते दररोज म्हणजे यात्रा असेल 4-5 दिवस त्या ठिकाणी स्वखर्चाने त्यांना शोन त्यांची घोडी असते आणि ती घोडीसोबत त्यांचे 4-5 कार्यकर्ते, 10 कार्यकर्ते त्यांचं जेवण वगैरे सर्व त्या ठिकाणी ते करतात. म्हणजे असं सामाजिक कार्यामधून हॉस्पिटलच्या का बाबतीमध्ये असतील, कोठ्याची अडचण असेल तर मी पाहतो त्यांना, मी जवळून पाहतो. असं उभरतं नेतृत्व वाडीमध्ये लाभलेलं आहे. आकांक्षा व्यक्त केली त्यांच्याबद्दल की स्थानिक स्वराज्य संस्थेला मध्ये मी लिमगाव गटाचा जिल्हा परिषद सदस्य आहे, रनिंग जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तुम्ही आकांक्षा व्यक्त केली की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदला त्यांनी उभं टाकाल का? त्यांनी सांगितलं की बा माझी इच्छा आहे, परंतु माझी इच्छा असताना देखील माझे कोणी सहकारी मित्र असतील तर त्यांनाही आपण सहकार्य करू. आणि इच्छा तर प्रत्येकाला असते, पण अशी इच्छा माझ्या मित्राला सहकार्य करण्याची मी तर माझी इच्छा आहे. निवडणूक लढवणंच म्हणजे माणसाचं काम नसते. निवडणुकीच्या बाजूला सुद्धा राहून एक सामाजिक कार्यामध्ये आपण अग्रसर राहू शकतो, कारण त्यांचा छंद आहे. त्यांनी मोमेंटमध्ये काही काम केलेलं आहे. मोमेंटमध्ये जे कॅडर बेस पार्टी आहे, अशा कॅडर बेस पार्टीमध्ये त्यांनी काम केले, कारण फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही त्यांच्या हृदयात जुळालेली आहे. आणि ते मला खात्री आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर दोन शब्द त्यांना विचारले असते तर माझ्यापेक्षा ते सुंदर बोलले असते. तर असं व्यक्तिमत्व आहे, उभरतं व्यक्तिमत्व आहे. अशा उभरत्या व्यक्तिमत्वाच्या आम्ही पाठीशी हो, मित्र हो. आमचा पक्ष जरी वेगळा असेल पण आम्ही स्नेही मित्र हो. मित्राशी गाठ असते आमची, स्नेहाची गाठ आहे. आणि असंच एकमेकाला सहकार्य करून स्नेहभावानं कसं राहू, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.